नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा समाजाला आलेलं महत्त्व ओळखून निवडणुकीच्या काळात सक्रिय झालेले भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांनी राज्याचे मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी आज अखेरची खेळी केली. तर नेमका विषय काय आहे ते आपण जाणून घेऊयात. पक्षाच्या संघटनात्मक निवडणुकीच्या निमित्ताने अध्यक्ष पदाच्या शर्यतीत असलेले विनोद तावडे यांनी आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी संघटनात्मक निवडणुकाबरोबरच महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री पदावरही चर्चा केली असून याकरता अप्रत्यक्षपणे आपले नाव मुख्यमंत्री पदासाठी दामटवण्याचा प्रयत्न केल्याचे सूत्रांनी सांगितलेलं आहे. काल मावळते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भारतीय जनता पार्टीचे नेते मावळते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदाचा मार्ग मोकळा करून देताना भाजपाच्या मुख्यमंत्र्यांना आपले पूर्ण समर्थन असेल अशी घोषणा देखील केली होती. तेव्हापासूनच देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री असतील हे जवळपास निश्चित झाले. मात्र तरीही आज तावडे यांनी अमित शहा यांच्याबरोबर केलेल्या चर्चेत महाराष्ट्राला मुख्यमंत्री म्हणून मराठा व्यतिरिक्त चेहरा दिल्यास त्याचे काय प्रसाद उमटतील आणि ते उमटू नयेत म्हणून काय करावे लागेल या दृष्टीने चर्चा केली आणि या निमित्ताने त्यांनी आपला चेहरा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी चालतो का याची चाचपणी करताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाकरिता आपल्या नावाचाही विचार व्हावा. तावडे यांच्या बैठकीची बातमी पसरताच देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूने असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ आज पुन्हा सरसावले. माध्यमांशी बोलताना त्यांनी ओबीसी तसेच मराठे तर स मराठा समाजाचे हित जपण्यासाठी फडणवीस यांनीच प्रयत्न केल्याचा निर्वाळा दिला. त्यामुळे काही जण फडणवीस यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहेत असेही त्यांनी सांगितले. त्याआधी भुजबळ यांनी फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाच्या नावाला राष्ट्रवादी काँग्रेसचा विरोध असण्याचे कोणतेही कारण नाही असे स्पष्ट केले होते. मतमोजणी झाल्यानंतर लगेचच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी भाजपाच्या मुख्यमंत्री पदाला आमचा पाठिंबाच राहील हे जाहीर करून शिवसेनेला मुख्यमंत्री पदाचा दावा करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला होता. महाराष्ट्रात निवडणुकीचे वारे वाहू लागल्यानंतर झालेल्या प्रचारामध्ये अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल असे अप्रत्यक्षपणे सूचित केले होते. असे असतानाही मनोज जरांगे यांनी निर्माण केलेले वातावरण पाहता विनोद तावडे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय सहभाग घेण्यास सुरुवात केली आहे. विविध माध्यमांना मुलाखती देत त्यांनी महाराष्ट्रात फडणवीस मुख्यमंत्री होतील का असे प्रश्न प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. ज्याच्या नावाची चर्चा असते तो मुख्यमंत्री बनत नाही असे त्यांनी सांगत यासाठी मध्य प्रदेश तसेच राजस्थानचा दाखला दिला होता. त्यापाठोपाठच तावडे यांनी राहुल गांधी यांच्या अदानी विरोधातील प्रचाराला एका पत्रकार परिषदेच्या माध्यमातून प्रत्युत्तर दिले होते. हे सर्व करताना विनोद तावडे यांची देहबोली असंच सांगत होती की महाराष्ट्राचे पुढचे संभाव्य मुख्यमंत्री असतील. तावडे आज पुन्हा सक्रिय झाले आणि त्यांनी या विषयावर थेट अमित शहांची चर्चा केली. या चर्चेचे फलित काय निघते हे आज रात्री अमित शहा यांच्या उपस्थितीत महायुतीचे नेते देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या बैठकीनंतर स्पष्ट होईल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या बातमीबद्दल नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.